दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात सौ पूजाताई पाटील यांचं नाव महायुतीतील आघाडीवर. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठीचे आरक्षण सोडत नुकतीच जाहीर झाली आहे. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघ हा खुला महिला गटासाठी आरक्षित ठरलाय. या मतदारसंघातून राजकीय पल- पटलावर सध्या सर्वाधिक चर्चेत असलेले नाव म्हणजे सौ पूजाताई अविनाश पाटील. त्या छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या भावजई असून माजी उमेदवार अविनाश पाटील यांच्या पत्नी आहेत. या मतदारसंघात गेल्या दोन निवडणुका छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून लढल्या गेल्या होत्या. प्रथम अविनाश पाटील यांनी उमेदवारी दिली होती आणि त्यांनी भरघोस मते मिळवून प्रभावी कामगिरी केली होती. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी या मतदारसंघातून जोरदार लढत देत अत्यंत निसटता पराभव स्वीकारला होता. त्यामुळे या दोन निवडणुकानंतर स्थानिक पातळीवर सहानुभूतीची लाट छत्रपती ग्रुपच्या बाजूने निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आता या मतदारसंघात महिलांसाठी आरक्षण जाहीर झाल्यानं महायुतीकडून छत्रपती ग्रुपच्या सौ पूजाताई पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. त्यांच्या उमेदवारीमुळे स्थानिक राजकारणात नवचैतन्य निर्माण झालंय, जनतेत उत्सुकता वाढली आहे. पूजाताई पाटील या गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक कार्यात सक्रिय आहेत. पती अविनाश पाटील आणि भाऊजी प्रमोददादा पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी दत्तवाड परिसरात अनेक विकास कामं, रस्ते, पाणीपुरवठा, शेतकरी मदत योजना आणि महिला स्वावलंबन उपक्रम राबवलेत. त्यामुळे त्यांना जनतेचा विश्वास आणि सहानुभूती ही दोन्हीचा लाभ मिळण्याची शक्यता प्रबळ मानली जाते. तसेच त्यांच्या आजोळपण सैनिक टाकळे आणि सासरी सैनिक टाकळे असल्यामुळे त्यांचं लहानपणापासूनच सैनिक टाकळे परिसरात चांगली ओळख आहे आणि प्रभाव आहे. ग्रामीण भागातील महिलांमध्ये त्यांचा प्रभाव वाढतोय. त्यांचा सोपेपणा, संवाद कौशल्य आणि लोकसंपर्क हे त्यांचं बळ मानलं जात आहे. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलाय. छत्रपती ग्रुप पुन्हा एकदा आपली ताकद दाखवण्यास सज्ज आहे. जनता यावेळी घराघरात ओळख असलेलं नेतृत्व म्हणून पूजाताई पाटील यांना निर्णायक नेतृत्व देईल अशी चर्चा गावोगावी सुरू आहे.